वैष्णवी, ओ वैष्णवी, काय झालं?
काय हो, काय झालं?
काय अशी बसलीस?
अहो, मला बरंच नाही वाटत ते.
का बरं ना वाटत?
मला असं वाटते माझी गॅरंटी नाही आता राहण्याची, म्हणजे जगण्याची आस नाही आता माझ्यामध्ये.
कसली गॅरंटी? मग का
तर एक काम करा ना, तुम्ही दुसरं लग्न करताल का? एक काम करा ना, तुम्ही दुसरं लग्न करताल का? काय झालं?
परत असं बोललीस ना, माझ्या वाईट कोण नसेल. मी दुसरं लग्न करीन, पण तुझ्या मरणाच्या आधी, पण तुझ्या मरणाच्या आधी लिफ्टखालीच.
माझ्या मरणात माझ्या मरणात.
अरे यात तुझा पण फायदा आहे, माझा पण फायदा आहे. भांडी घासायला मदत होईल ना.